हा,
दादा, अजित तुमच्या कार्यकर्त्यांनी शरद पवारांच्या कार्यकर्त्यांना ठार मारण्याची धमकी दिली असा आरोप Sharmila Pawar यांनी केलाय.
त्या तो आरोप धादांत खोटा आहे. जर तसं झालेलं असेल तर सीसीटीव्ही कॅमेरे ठेवलेले आहेत. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सगळं काही आलेलं असेल आणि त्या पद्धतीनं निवडणूक अधिकारी बघतील. आज आम्ही एवढ्या निवडणुका पार पाडल्या, परंतु कधीही आमच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीनं वक्तव्य कधी केली नाही. आम्ही सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये राहत असताना सु-, सुसंस्कृतपणा दाखवतो. शिवशाहू फुले आंबेडकरांची आमची विचारधारा आहे. असं कधी माझा कार्यकर्ता करणार नाही. माझ्या माझ्या कार्यकर्त्यावर ठाम विश्वास आहे. चला तुम्ही बाजूला गाडीत. हा, दुसरं काय?
घड्याळाच्या घड्याळाच्या स्लिप दाखवून कार्यकर्ते इथे आले होते
आरोप केला.
अरे एकाने बोला रे.
आणि
ज्या स्लिप वाटल्या त्याच्यावरती घड्याळाचं चिन्ह होतं, त्याच्यावर हा वाद झाला, असा वाद गेल्या कशा काय असा आक्षेप त्यांनी घेतला.
अहो, तुम्ही जर ज्या पक्षाचे उमेदवार असतात किंवा कार्यकर्ते असतात त्यावेळेस अशी स्लिप देतात आणि त्या शेजारी चिन्ह असतं. स्लिप दिल्यानंतर घरनं येताना ते चिन्ह असं तिथलं ते फाडायचं असतं. हे आज नाहीये, पहिल्यापासून आहे. त्या संदर्भात इतकं काही त्याला जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं. आज आपण पाहताय, आज आता दुपारी एक वाजून गेला, त्या मानाने मतांची टक्केवारी फार कमी आहे. वास्तविक जास्तीत जास्त मतदारांनी मतदान केलं पाहिजे. तशा पद्धतीचं आव्हान मी आपल्याद्वारे सगळ्याच मतदारांना करतो. तुमचा हक्क बजवा. तुम्हाला तुमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटेल त्याला मतदान करा, परंतु हे मतदान करत असताना मतदानाचा हक्क कुणी त्या ठिकाणी घालू नये. प्रत्येकाने येऊन मतदान करावं असे माझं आव्हान आहे.
तक्रार केलेली आहे अधिकृत, तक्रार केलेली आहे त्यांनी अधिकृत, त्याच्यावरती तुम्ही अ, अशा पद्धतीने अ, म्हणजे म- या बूथवर.
काय काय ठीक आहे ना, तक्रार केली ना तुम्ही, जरी पोलिसांच्याकडे तक्रार केली तर पोलीस त्याची चौकशी करतील, निवडणूक आयोग चौकशी करतील आणि त्याच्यामध्ये काय खरं आहे काय खोटं आहे ते तपासतील.
बोगस मतदानाचा आरोप करण्यात आला की बोगस
कुठे मतदान झालं बोगस? अरे नाही रे बाबा, तुला तू सकाळपासून फिरतोय, तुला दिसतं का आम्ही तसे लोक आहोत? आम्ही एवढं नियमाचं पालन करतोय. तुम्हाला पण मी आज बोलत नाही, मी बाहेर येऊन तुमच्याशी बोलतोय. मी तुम्हाला सांगतोय तुम्ही त्रास घेऊ नका एवढा, तुम्ही शांत राहा, पण तुम्ही ऐकत नाही. आणि तक्रार जरी कुणी केली तरी त्या तक्रारीमध्ये सगळ्यात तथ्य असतं असं समजण्याचं कारण आहे. मी पण माझ्या आता पाच पन्नास आमदारांना, पाच पन्नास कार्यकर्त्यांना सांगेल त्या तक्रार तक्रारीला काय अर्थ आहे? त्या तक्रारीमध्ये काही तथ्य असेल, कॅमेऱ्यामध्ये ते कॅच झालं असेल. उलट मला माझा कार्यकर्ता सांगत होता, बूथचा एजंट सांगत होता, दादा मी आतमध्ये बसलो असताना मला आतनं बाहेर काढलं. आतनं बाहेर काढायचा कुणाला अधिकार नाही, तो आहे निवडणूक अधिकाऱ्याला. निवडणूक अधिकारी ठरवेल कोण, आणि एजंटचा तर बाहेर काढायचा अधिकार नाहीच आहे.
Sharmila Pawar कह रही थी उनके पोलिंग एजेंट को धमकाया गया आपकी
मेरे मेरे पोलिंग एजंट बिल्कुल वैसे धमकाने वाली बात नहीं करेंगे.
और एक बात है, वो स्लिप दिखा रहे थे दादा, वो स्लिप दिखा रहे थे जिसपे घड़ी का साइन है.
या आरोप कार्यकर्ते सांगतात असा आरोप करतायत.
अरे वेड्यांनो, तुम्ही म्हणता की दाखवा मतदान केलं का? आता मी दाखवलं असं तर मी एक आकडा केला, मग असं दाखवायचं, हे असंच दाखवणार ना. आणि हे आज नाही, सगळ्या महाराष्ट्रात प्रत्येक जण मतदान करून आल्यावर असं दाखवतो. जर या मतावर बोटावर दाबलं तर आम्ही हे दाखवू, नाहीतर हे दाखवू. त्याच्यावर दाखवू काय रे तुम्ही पण ना ऐका, विरोधक काही आपल्यालाही कळलं पाहिजे की त्या बोलण्यात तथ्य आहे का. आता इथं माझा एक नंबर आहे, आता इथं एक, आता काही ठिकाणी वेगवेगळे नंबर आहेत, मग तिथं ते ऑब्जेक्शन घेतील असं नसतं.
मग या आरोपा या आरोपामागे जाणीवपूर्वक काय
दादा एक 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 हिंदी में दादा एक
बघायला मिळालं नव्हतं.
वेगळं काय कारण आहे? या आरोपामध्ये काय कारण आहे किंवा
आता तुझेही केस गेले तर माझेही केस गेले. आपण विचार करून करून दमलोय की काय कारण आहे, पण आपल्याला काय कारण सापडत.
बावीस वर्ष झाले.
दादा, एक एक हिंदी में कहिए कि Sharmila Pawar आप पे आरोप करी जा रही है बार बार.
दादा, बारामतीमध्ये असं पहिलं कधी बघायला मिळालं नव्हतं, पण आजच्या राड्यामुळं कुठेतरी नाही, कार्यकर्ते आक्रमक झाले तर बघायला मिळतं.
काय राडा झाला बाबा, काय राडा झाला?
इथं दोन्ही शर्मिला पवार आणि त्यांचे दोन्ही कार्यकर्ते समोरासमोर आले होते दादा, त्यावेळी ते म्हण-
तुम्हीच काय, एक मिनिट, ते त्यामध्ये आमचेही कार्यकर्ते तारतम्य राखतील, राखलंय, अशी आमच्या बारामतीमध्ये पद्धत नाहीये. प्रत्येकाला आपली आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे, परंतु सगळ्यांनी आचारसंहितेच्या नियमाचं पालन करून वागलं पाहिजे, एवढं माझं सर्वांनाच आव्हान आहे.
दादा, एक हिंदी की Sharmila Pawar जो कह रही थी उन आरोपों पे आपको क्या कहना है?
कौन से आरोप?
वो कह रही थी कि स्लिप्स बांटे जा रहे हैं जिसके ऊपर घड़ी के साइन है, वो दिखा भी रही थी मीडिया को किस तरह से हो रहा है जानबूझ।
मुझे मुझे वैसा बिल्कुल नहीं लगता. हम इतने सालों से चुनाव लड़ रहे हैं, ऐसा बिल्कुल कोड ऑफ कंडक्ट जो रहता है उसके बावजूद हम बिल्कुल कुछ नहीं करते. Thank you.